अहमदनगरमधल्या जामखेडमध्ये बुधवारी कडकडीत बंद पाळण्यात आला. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी हा बंद पाळला होता. नेमके हे विद्यार्थी इतके आक्रमक का झालेत आणि त्यांच्या मागण्या काय आहेत, बघूयात विद्यार्थ्यांच्या आक्रोशाचा हा रिपोर्ट.
विद्यार्थी आणि शिक्षक या नावाला कलंक लावले मोरेंनी.
इंटरनल तर कमी देतातच, वरून मुलींसकट मुलांना सुद्धा मेंटली टॉर्चर करून धमकी देतात की तुम्ही कसे विषय काढतो तेही बघितलं जाईल.
आम्हाला न्याय भेटलंच पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे, आम्हाला कॉलेज ट्रान्सफर भेटलंच पाहिजे.
जामखेडमधले व्यवहार ठप्प झाले, कारण रत्नापूरच्या रत्नदीप शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरेंच्या विरोधात विद्यार्थी एकवटले. त्यांना पाठिंबा देण्यासाठी विविध संघटना आणि गावकऱ्यांनी पुढाकार घेतला.
कॉलेजचा संस्थापक आहे सर bhasakr more सर, हा मुलींचे छेडछाड करतो सर. याच्यावरती 2 विनयभंगाचे केस आहे सर. याच्यावरती पहिली पण एक विनयभंगाची केस चालू आहे सर. आणि आता पण पाठीमागे एक BHMची मुलगी पण सर इथे एक फाशी घेऊन मेलेली आहे सर. तिचं पण कुठलंही प्रकरण उघडकीस आलं नाही सर. ते पण प्रकरण दाबले गेलं सर.
ते मुलं आहेत जे आत्ता चालू इयरला आहेत त्यांचे पूर्ण एक्झाम सेंटर बाहेर घ्यावेत. जी बॅकचे जे सेंटर आहेत त्यांची पण एक्झाम बाहेर घ्यावी अशी प्रमुख मागणी आहे. आणि कॉलेज मुलांना मेन म्हणजे कॉलेज ट्रान्सफर करून पाहिजे पूर्ण मुलांना, आणि ते कॉलेज बंद पडलं पाहिजे.
आणि CR volunteer हे बनवतात, जे सरांना वाटेल ना, जे पूर्ण बसल आणि जे सरांना वाटेल हे विद्यार्थी चांगला दिसतो, विद्यार्थी नाही विद्यार्थिनी चांगली दिसते, मग सर त्यांना टार्गेट करतात.
हा संताप आहे वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचा. अहमदनगरच्या जामखेड तहसील कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे तालुकाध्यक्ष पांडुरंग भोसले उपोषण करतायत. या आंदोलकांनी दिलेल्या बंदच्या हाकेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
विद्यार्थ्यांवर होणारा अत्याचार, अन्याय व लैंगिक शोषण या कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष bhasakr more हा वेळोवेळी करत आलेला आहे. त्यांच्या विरोधात आम्ही या ठिकाणी 7 दिवसापासून उपोषणाला बसलेलो आहे. माझी एकच प्रशासनाला विनंती, ह्या हरामखोराची SIT मार्फत चौकशी करून लवकरात लवकर आमची भावना लक्षात घेऊन त्याच्यावरती दखल घेते.
bhasakr more विद्यार्थ्यांना अपमानास्पद वागणूक देतात, त्यांचं शारीरिक, मानसिक आणि आर्थिक शोषण करतात. त्यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा सुद्धा नोंदवण्यात आलाय. त्यांना तत्काळ अटक व्हावी ही आंदोलकांची मागणी आहे. दुसरीकडे लेक्चरही नियमित होत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होत असल्याचा आरोपही होतोय. आमदार रोहित पवारांनी नुकतीच इथं भेट दिली, त्यावेळी विद्यार्थ्यांनी त्यांच्यासमोर ही व्यथा मांडली आहे.
विद्यार्थ्यांशी संवाद साधल्यानंतर कॉलेजमध्ये जाऊन तिथं काय आहे आणि काय नाही आहे याचा एक अभ्यास केल्यानंतर असं कुठेतरी एक जाणवतंय की त्यांना ज्या ज्या परवानग्या सगळ्या मिळालेल्या आहेत त्या सर्व परवानग्या ह्या कॅन्सल केल्या जातील. त्यांना ज्या ज्या काही मान्यता मिळालेल्या आहेत त्या सगळ्या कॅन्सल केल्या जातील, कारण त्यांनी सरकारला फसवलंय, त्यांनी प्रशासनाला फसवलंय, विद्यार्थ्यांना फसवलंय, विद्यार्थ्यांच्या पालकांना फसवलंय.
डॉक्टर भास्कर मोरेंविरोधात विनयभंगाचा गुन्हा नोंदवला गेलाय. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आणि महाराष्ट्र तंत्रशिक्षण मंडळाच्या कमिटीनं पाहणी केली, विद्यार्थ्यांशी संवाद साधला. लवकरच या पाहणीचा अहवाल कुलगुरू आणि राज्यपालांना सादर करण्यात येणार आहे. तर दुसरीकडे वन विभागानं हरिण पाळल्याप्रकरणी गुन्हा नोंदवलाय. एक हरिण कॅम्पस परिसरात जखमी अवस्थेत आढळलं. आणखी एक हरिण पुरल्याचा आरोप आंदोलकांनी केला. त्यानुसार मंगळवारी केलेल्या पाहणीत प्राण्याचे केस आणि हाडं आढळल्याचं बोललं जात आहे.
विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी आरोप केल्यानंतर या कॉलेजला पुणे, नाशिक, त्याचप्रमाणे रायगड या विभागातून विद्यापीठच्या समित्या देखील आल्या. समित्यांनी देखील या कॉलेजचं सर्वेक्षण केलं. यामध्ये बऱ्याचशा त्रुटी आढळून आल्या आणि या समित्यांनी या कॉलेजमधील तब्बल 6 जे लॅब होते त्या लॅबला देखील सील केलं आहे. नुकताच जामखेड पोलीस ठाण्यामध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेल्या डॉक्टर भास्करराव मोरे यांना जोपर्यंत अटक होत नाही, त्याचप्रमाणे या कॉलेजची मान्यता जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन अशाच प्रकारे सुरू राहणार असल्याचीच भूमिका विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी घेतली आहे.
एकंदरीतच भास्कर मोरेंच्या अडचणीत वाढ होताना दिसतीये. त्यामुळे डॉक्टर भास्कर मोरेंविरोधात काय कारवाई होते, विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य होतात का, स्थानिक आमदार रोहित पवार विद्यार्थ्यांच्या बाजूने उभे ठाकत नेमकी काय भूमिका घेतात याकडे जामखेडसह महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. अहमदनगरहून उमर सय्यदसह रशीद इनामदार, Pudhari News.